नमस्कार मित्रांनो, आज आपण घरच्या घरी नारळाची रोपे तयार करण्याची सोपी पद्धत स्टेप वाईज आपण आज पाहणार आहोत. स्टेप वन, अशा पद्धतीने नारळ सोलून घेणे प्रथम. नंतर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये नारळ पूर्ण बुडवून ठे राहील अशा पद्धतीने ठेवायचा. त्याच्यावरती आपण एक वजन ठेवूया जेणेकरून हा पूर्ण बुडवून राहील आणि सात दिवस अशा पद्धतीने ठेवणे. याला आता सात दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण आता हा नारळ काढून घेत आहे आणि हा पूर्णपणे भिजलेला आहे, जड झालेला आहे नारळ. आता हा आता आपण बाजूला हे काढतोय आणि हा एक डबा घेतोय आपण की हवा बंद डबामध्ये नारळ ठेवण्यासाठी. याच्यामध्ये आपण आता पंचवीस टक्के पाणी ओतलेलं आहे आणि हा नारळ आपण आता आतमध्ये ठेवत आहे. याला पूर्ण असं सील करण्यासाठी असा एक पॅक पूर्ण पॅक करत आहे आणि पद्धतीने पूर्ण पॅक केलेला आहे आणि पाच ते सात आठवड्यानंतरच ह्याला उघड उघडायचा आहे. हा डबा आपण आता अंधाऱ्या ठिकाणी ठेवणार आहे, अंधार असला पाहिजे. सात आठवड्यानंतर आम्ही तो नारळ बाहेर काढला आणि एका डब्यामध्ये नारळाचा भुस्सा आणि माती एकत्रित करून अशा पद्धतीने आम्ही त्याला लावलेला आहे आणि ह्याला दररोज पाणी घालत राहत आहे राहायचं. आणि आम्ही जे आता लावलेली रोपं आहेत ही अशा पद्धतीने आम्ही ही रोपं लावलेली आहेत, असे आलेले आहेत आणि हे घरच्या घरी आप तुम्ही वापर करू शकता आणि चांगल्या प्रतीचे नारळ नारळाची रोपं आपल्याला मिळू शकतात. अशा पद्धतीने हे नारळ उगवून आलेले आहेत स्टेप बाय स्टेप. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी चांगल्या प्रतीचे नारळ तयार के नारळाची रोपे तयार केलेली आहेत आणि हे प्रत्येकजण अशा पद्धतीने करून आपल्या शेतामध्ये लावू शकतो. तर यासाठी पुढील आणखीन चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.